नाशिकमध्ये दिनांक पाच जून रोजी ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद करून एक लाख रुपयांच्या किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने रिक्षा चोरीचा गुन्हा उघड केलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की ऑटो रिक्षा चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून पांडवलेणी येथे एका हॉटेलजवळून ताब्यात घेतलाय. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत अशोकनगर येथून एक लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा चोरी करून दोघे जण फरार झाले होते. चोरीचा हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट दोनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली होती. त्या दरम्यान पोलीस हवालदार सुनील आहेर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार पांडवलेणी भागातील अंगण हॉटेल जवळ ऑटो रिक्षा विक्रीसाठी दोघे जण येणार आहे. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून प्रदीप जगन्नाथ तुपे व योगेश बाळू लोखंडे यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या ताब्यातून चोरीतील ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली. पुढील तपासासाठी त्यांना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. AB News करिता प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.